आपण पाहत आहात Maharashtra pratiksha news, आपल्याच प्रतीक्षेत. प्रतीक्षा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था उदगीरच्या वतीने स्वप्नील आण्णा जाधव यांचा सत्कार. उदगीर येथील शासकीय विश्रामगृहात प्रतीक्षा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थाच्या वतीने उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघात सर्वसामान्य जनतेच्या हाकेला धावून जाणारे व गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, कामगार, विद्यार्थी, महिला यांच्या मागे मतदारसंघात एक भाऊ मुलगा म्हणून काम करत असलेले स्वप्नील आण्णा जाधव युवा मंच अध्यक्ष माननीय स्वप्नील आण्णा जाधव यांच्या कामाचा आढावा घेऊन काहीच संविधानिक पद नसताना देखील रस्त्यावर उतरून सर्वसामान्य जनतेच्या भावना समजून घेत कार्य चालू असल्याने प्रतीक्षा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय अजय भैया सावंत, टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जॅकीदादा सावंत, युवा नेते विजयभाऊ एकुरकेकर, प्रतीकजी कांबळे, सुनीलजी कांबळे व इतर टायगर सेनेचे पदाधिकारी व संस्थेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे परममित्र आणि या विधानसभेतील, उदगीर जळकोट विधानसभेतील गोरगरीब सर्वसामान्य तळागाळातील लोकांच्या दिवसरात्र या ठिकाणी जो वेळात वेळ काढून आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना सहकार्याची भावना आमचे स्वप्नील आण्णा जाधव युवा मंच संस्थापक अध्यक्ष स्वप्नील भाऊ या ठिकाणी जे करत असतात त्याचं औचित्य साधून आणि या ठिकाणी त्यांनी उदगीर शहरामध्ये त्यांच्या आगमनानिमित्त आम्ही प्रतीक्षा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थाच्या वतीने मी स्वतः संस्थापक अध्यक्ष या नात्याने आणि आमचे सहकारी माननीय जॅकीदादा सावंत, टायगर सेनेचे संस्थापक अध्यक्ष, आमचे परममित्र प्रतीक भैया मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रतीक भैया कांबळे आणि विजयकुमार कांबळे साहेब आणि उपस्थित असलेले या ठिकाणी आमचे सुनील भाऊ कांबळे यांच्या वतीने आम्ही स्वप्नील भैया युवा मंच चे संस्थापक अध्यक्ष माननीय आदरणीय स्वप्नील आण्णा जाधव यांचा या ठिकाणी आम्ही प्रतीक्षा बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीने जाहीर सत्कार करत आहोत. तरी त्यांच्या कार्याला, त्यांच्या येणाऱ्या भविष्यातील राजकीय वाटचाल असेल किंवा सामाजिक वाटचाल असेल, त्यांना आमच्या प्रतीक्षा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असेच सत्कार्य घडो आणि या उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघातील लोकांना जास्तीत जास्त त्यांच्या हातून सत्कार्य हो अशी मी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सदिच्छा देतो. धन्यवाद.